आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी त्यांच्या भावना मला कळविलेल्या आहे, त्यामुळे मी त्यांच्या भावना मी व्यक्त करतो. खरं तर पुरस्कार अनेक मिळत असतात, अनेक पुरस्कार असतात, परंतु हा पुरस्कार तसा पाहायला गेला तर अतिशय महत्त्वाचा आहे. आणि अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये हे जे देहू संस्थान आहे ते पुरस्कार देत असतो. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायामध्ये, संत परंपरेमध्ये त्याचं एक भरीव कार्य आहे. अशा व्यक्तीला अशा पद्धतीनं हा पुरस्कार मिळत असतो. आपण सभापती महोदय, आत्ता दादांनी हा प्रस्ताव ठेवला आणि नंतर आपण याच्यावर बोलायचं ठरलं. आधी बोलायचं का नाही बोलायचं, मी तर खरं तर बोलायची भूमिका मांडली होती, परंतु नंतर ही भूमिका आपण बदलली. मला असं वाटतं एक अभंग आहे संत तुकारामांचा, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुखासी कारण जन्म घ्यावा, दुखासी कारण जन्म घ्यावा, पाप पुण्य करुनी जन्मा येते प्राणी, नरदेह येऊनी हानी केली. खरं तर मोठा अभंग आहे, परंतु या संत तुकारामाचा जर अभंगाचा अर्थ बघितला की आपण जन्माला यायचं कशासाठी, तर जन्माला लोक अनेक येत असतात, जात असतात, जगत असतात, जगण्यासाठी लढत असतात आणि कधी त्या या जीवनातून ते नाहीसे होतात कळत नाही. आपण या जन्माला यायचं तर त्याचं मूळ अर्थ काय? नुसतं दुःखासाठी जन्म द्यायचं का? संघर्षासाठी तर जन्म, संघर्षात बऱ्याच जणांच्या आपण ज्याला पाचवीला पूजलेला असतो तसा असतो. आणि म्हणून पापपुण्य करून जन्म येतो प्राणी, नरदेव येऊन हानी केली. बरेच प्राणी पापपुण्य करून जन्माला येतात, पण नरदेही येऊन मला असं वाटतं अशा पद्धतीनं जन्म आल्यानंतर तो सार्थकी लावणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि मला वाटतं त्या हेतूनं अशा पद्धतीनं हा पुरस्कार एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेला आहे. खरं तर दादांनी अनेक त्यांच्या कामगिरीविषयी, आता आम्ही तर लहान लहान शिवसैनिक असताना त्यांना पाहिलेलं आहे. नो डाऊट मधल्या काळात ज्या घटना गेल्या त्या निश्चित दुःखदायक आहे सगळ्या घटना. त्याच्याविषयी मला असं वाटतं त्यांच्याही मनात आणि आमच्याही मनात सातत्यानं सल राहणार आहे. असं काय फार सगळ्यांना आनंद होतो किंवा झाला असेल अशा मला तरी मुळीच वाटत नाही.
परंतु अशा पद्धतीनं दादांनी ज्या सगळ्या एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या ज्या ज्या भूमिका सांगितल्या, दादा जर एवढ्या भूमिका केल्या असतात तर खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्री करायला पाहिजे होतं. मला असं वाटतं मी आपलं शांततेत ऐकलंय तेव्हा माझंही ऐकून घ्यायला काही हरकत नाही, मी कधीच कोणाला कॉमेंट करत नाही. परंतु कारण ज्या पद्धतीनं त्यांचा कार्यकर्तृत्वाचा आलेख मग त्यांनी खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून दिला जाणारा हा प्रस्ताव, मग एखादा वारीसाठी जी दिंडी निघते तिला द्यायचा अनुदानाचा प्रश्न असेल, कारण आता ही दिंडी एक परंपरा आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळापासून आपल्याकडे अशा पद्धतीनं दिंडीची परंपरा आहे. त्या काळात ही दिंडी, त्या काळात सुद्धा या दिंडीला कोणी रोखण्याची हिंमत केली नाही संभाजी महाराजांच्या काळात, छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये. आणि मला असं वाटतं दिंडी काढताना कित्येक अडीअडचणी येत असतात हे आम्ही जाणतो, आम्ही वारकरी संप्रदायातले आहोत. एक साधी दिंडी काढायची, मोठ्या मोठ्या दिंड्या असतील, छोट्या छोट्या दिंड्या असतील, त्या निघताना त्या दिंडीला येणाऱ्या अडचणी, मुक्कामाच्या व्यवस्था, जेवणाच्या व्यवस्था, अन्य व्यवस्था, या सगळ्या व्यवस्था पाहायला गेलं तर सोपं काम हे नसतं. तरी कधीही न थांबता, कुठे प्रकारे न अडथळता या दिंड्या चालू असतात. मला असं वाटतं मागच्या काळामध्ये दिंडीला अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला एक महत्त्वाचा निर्णय होता असं मी मानतो. भले मी विरोधी पक्षात असलो तरी मला असं वाटतं या गोष्टी मानल्या पाहिजे की दिंडीला अनुदान द्यायचं. शंभूराजे मोठ्या मनाने की अशा पद्धतीनं दिंडीला अनुदान देण्याचं, कारण मोठ्या मोठ्या देवस्थानच्या दिंड्या सहज निघतात, परंतु छोट्या छोट्या देवस्थानच्या दिंड्या अनवाणी निघणाऱ्या, अन्न पाण्याविना निघणाऱ्या या दिंड्या, याला अनुदान देण्याचा निर्णय अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्या ज्या ज्या पद्धतीनं वारकरी संप्रदाय, तसं हे देहू संस्थान फार काही राजकीय भानगडीत पडत नसतं. कोणी असो त्यांच्या दृष्टीनं या राज्यातले सगळे लोक समान असतात, त्यांच्याकडे कोणी जा, सत्ताधारी जा नाही तर विरोधक जा, आणि वारकऱ्यांचाही तोच विचार आहे, सगळे समान असतात. वारकरी लहान पाहत नाही, मोठा बघत नाही, वारकऱ्यासारखा विनम्र कोणी नसतो. तो एकमेकाच्या पांडुरंग पांडुरंग हरी म्हणून एकमेकाचं दर्शन घेतो, जय माऊली म्हणून.
पद्धतीनं एक दर्शन घेत असतो. मला असं वाटतं एवढी वारकऱ्या इतकी समर्पण भावना आणि व्यापकता कोणत्याच व्यक्तीमध्ये नाही. आणि अशा संस्थेच्या वतीनं संत तुकाराम महाराजांच्या जो संस्थान म्हणता येईल देव संस्थान याच्या वतीनं दिला जाणारा हा पुरस्कार एकनाथजी शिंदेंना दिलं, त्यातल्या त्यात या राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला दिलं, मला असं वाटतं हे निश्चित अभिनंदनास पात्र आहेत. आणि म्हणून मी मोठ्या मनानं सगळ्या बाकी गोष्टी असतानाही मोठ्या मनानं या अभिनंदन गिळायच्या गरज नाही, सगळं माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. आम्ही काय बोलत नाही, अशातला काही भाग नाही, बोलत असतो. त्याच्यामुळे काय बोलायला काय प्रॉब्लेम आहे, बोलायला थोडी काय बंदी कोणाला, बरोबर की नाही? आणि म्हणून या सगळ्या ह्याच्यामध्ये निश्चित हा संस्थांचा हा पुरस्कार अतिशय मानाचा आहे, अतिशय प्रतिष्ठेचा आहे. त्यातल्या त्यात हे राजकीय व्यक्तींना हे संस्थान कधी जास्त पुरस्कार देत नाही, हे तितकंच खरं आहे दादा. राजकीय व्यक्तींना हे देव संस्थानवाले किती मोठा असो जवळ उभाच करत नाही आणि त्यांना पुरस्कार द्यायचं ते टाळतात. परंतु त्याच्यावरती जाऊन ज्या अर्थी पुरस्कार मिळाला त्या अर्थी वारकरी संप्रदायाला किंवा वारकऱ्यांना एक काही ना काही एक निर्णय मान्य एकनाथजी शिंदे यांच्यामार्फत झाला असं म्हणावं लागेल. आणि म्हणून मी सुद्धा हा जो सभागृहानं मांडलेला अभिनंदनाचा ठराव आहे, मी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीनं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो.